हॅलो.
हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार. आज आहे पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस.
हो हो.
शेतकऱ्याला म्हणा की आणखी जवळपास तीस तारखेपर्यंत तीव्र थंडीचीच लाट आहे. एवढा डिसेंबर महिना तीव्र थंडी आहे.
अ, संपूर्ण डिसेंबर महिना समजा थंडीची लाट राहणार.
हो.
हां हां हां. आणि समोर सर मग?
जानेवारीत पण थंडी वीस जानेवारीपर्यंत.
वीस जानेवारीपर्यंत.
हो.
मात्र मग वीस जानेवारी नंतर पावसाची शक्यता आहे का?
नाही नाही, थंडी फक्त कमी होईल थोडी.
हो का?
हो.
मात्र पावसाची शक्यता कधी आहे सर मग?
सध्या नाही, बावीस फेब्रुवारी नंतर.
बाव बावीस फेब्रुवारी नंतर.
बावीस फेब्रुवारी दहा मार्च दरवर्षी महाराष्ट्रात गारपीट होत असते.
हो हो, बरोबर आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असता ना तुम्ही.
हो.
हां. बरं सर, आता दोन हजार सव्वीस विषयी काय सांगणार? समजा दोन हजार सव्वीस आता काही दिवसानंतर येणारच आहे, तर त्याबद्दल काय सांगणार सर?
मी अगोदरच सांगितलं होतं ना, दोन हजार सव्वीसला पाऊस कमी, सरासरी इतका पाऊस पडत नाही.
हो. हो हो.
दरवर्षी जितका पडते तितका पिकाला लागेल तितकाच.
हो, बरोबर आहे सर.
आणि पन्नास टक्के तळे भरतील.
हो हो. पन्नास टक्के समजा तळे भरतील. हो. अ, सर तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की जायकवाडी हे ते मागच्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये सांगितलं होतं तुम्ही की शंभर टक्के भरणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे भरले सुद्धा होते.
हो.
मात्र यंदा जसे पाहिजे तसे भरणार नाही, म्हणजे सत्तर ऐंशी टक्केपर्यंत भरणार फक्त.
हो, सत्तर ऐंशी टक्के.
हां हां हां. मात्र आता तीस तारखेपर्यंत तीव्र थंडी राहणार.
तीव्र थंडी राहणार सगळीकडे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे तीव्र थंडीची.
हां हां हां. हो का?
आता ह्या आता इथून या पुढं निफाड झालं, परभणी झालं, इकडे घाटाच्या खाली खूप थंडी राहणार आहे.
हो. बापरे! समजा भरमसाठ थंडी पाहायला भेटेल आपल्याला.
पुणे, हो पुणे सगळीकडं.
हां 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 हां. मग सर ढगाळ परिस्थिती वगैरे काही होणार का म्हणतात नी?
थोडं एकदा येईल, थोडं सोळा सतरा थोडं
हो का? हां हां.
उद्या उद्या परत तुरळक थोडा आभाळ येईल, पण त्याचा काही फरक पडत नसते इतका.
हो, समजा ढगाळ वातावरण होणार, मात्र पाऊस नाही राहणार.
नाही.
हां हां हां. बरं सर, पुढील अपडेट काही सांगणार का तुम्ही शेतकऱ्यांना? समजा पावसाच्या काही तारखा जाहीर करणार का तुमच्या माध्यमातून?
पुढच्या वर्षी ना पाऊस काय होणार आहे, मेच्या शेवटच्या आठवड्यात अवकाळी येईल एकदा.
हं. हां हां हां.
जून सहा सात आठ जूनच्या दरम्यान एकदा पाऊस पडेल. महाराष्ट्रात काही शेतकऱ्याच्या कापसाच्या लागवडीला फायदा होईल.
हां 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 हां.
त्याच्यानंतर एकवीस जूनला जे पाऊस येईल, पंधरा सोळाला पण येईल थोडाफार, पण एकवीस जून ते एकोणतीस जूनच्या दरम्यान पेरणी लागवडी होतील.
हो. हां हां. हो का?
आणि त्याच्यातून राहिलेले दहा जुलै ते पंधरा जुलै म्हणजे सगळेच होऊन जाते सगळं.
हं, हं, हं. हो का?
दहा जुलै. हो.
समजा दहा जुलै नंतर सबनाच्या पेरण्या, दहा जुलैच्या आत सबनाच्या पेरण्या होऊन जाणार.
पंधरा जुलैच्या सगळ्यांच्या पेरण्या होऊन जाते पुढच्या वर्षी.
हो का?
हो.
हां हां. बरं सर, काही जणांच्या माध्यमातून तर असं सुद्धा सांगण्यात येत आहे की दोन हजार सव्वीसमध्ये दुष्काळ राहणार.
तर तुम्हाला मी की खूप दिवसापासून तुम्हाला सांगितलं, पन्नास वर्षापासून सांगितलं होतं मी,
हो हो बरोबर आहे.
आधीच सांगितलं होतं.
हो हो.
दोन हजार चोवीस पंचवीस जास्त पाऊस राहील, सव्वीस कमी राहील, सत्तावीस अठ्ठावीस खूप राहील, दोन हजार एकोणतीस कमी राहील, तीस एकतीस जास्त राहील, बत्तीस कमी राहील, तेहतीस चौतीस खूप राहील, पस्तीस कमी राहील, छत्तीस सदतीस जास्त अडतीस कमी, एकोणचाळीस चाळीस जास्त एकेचाळीस कमी, बेचाळीस त्रेचाळीस जास्त चौवेचाळीस कमी, पंचेचाळीस शेहेचाळीस जास्त सत्तेचाळीस कमी.
बरोबर आहे. बरोबर आहे.
दोन वर्ष जास्त पडणार, एक वर्ष कमी राहणार, आधीच सांगितलेलं आहे मी.
बरोबर.
पण त्या दोन वर्षामध्ये सर हो
बरोबर आहे सर. समजा दोन हजार पन्नास पर्यंतचा अंदाज.
हो
बरोबर आहे सर. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे होत सुद्धा आहे ना.
दोन वर्ष जास्त पडणार, इतका पडणार की सगळं लेवलच करून टाकणार, ते एक वर्षाचं भरूनच काढणार सगळं.
हो का? समजा आता दोन हजार सव्वीस मध्ये मग कमी पाऊस राहणार आणि सत्तावीस अठ्ठावीस मध्ये जास्त राहणार.
हो
हां हां हां. समजा तीस मध्ये अजून कमी राहणार.
हो तसं.
हां हां हां. बरं सर, तुम्ही मागील वेळेस तुमच्या हरभऱ्याविषयी सुद्धा सांगितलं होतं, गव्हाविषयी सुद्धा सांगितलं होतं, तर काय म्हणते गव्हाची आणि हरभऱ्याची पोझिशन सध्याच्या वेळेला?
अठरा एकर आहे, इतका जोरात प्लॉट आहे, खूप बघण्यासारखं.
हां.
आणखीन ज्याला बघायचं त्याला म्हणा कधी बी येऊन बघू शकता.
हो ना, हो ना.
किलो पाच रोड गाव आहे आपलं.
हां हां.
एक मुद्दाम कोरडवाहू प्लॉट केलेला आहे तिथं, रोड टच देऊळगाव पाठीपाशी एक शेत शेत तर तिथं दोन एकर असा कोरडवाहूच आहे.
हां हां. हो का?
ते आताच त्याला अडतीस छत्तीस दिवस झालेत.
बापरे!
आता अंतर मिळेल आणि आठ दिवसात त्याचं.
हां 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 हां.
त्याच्या अलीकडे थोडं आलं की रोडवर शेतच आहे, तिथं दहा एकरचा प्लॉट आहे.
हो का?
पुन्हा गावातल्या मळ्यात पुन्हा तिथं एक तिथं पाच एकरचा आहे, सहा एकर आहे, एकरभर गहू केलेला आहे.
हां हां हां. हां.
पुन्हा गहू पण असा केलेला आहे,
हो का?
गहू सुद्धा यंदा विक्रमी काढणार आहे. म्हणजे तीस क्विंटल आवरेज गेल्याशिवाय स्वस्त कमी हे राहणार नाही.
हां. हो, एकरी तीस पिकलाच पाहिजे.
तीसच्या पुढंच अपेक्षा आहे तर समाधान आहे, कारण की इतकी मेहनत करतो ना.
हो हो हो. तुम्ही मला सांगितलं. हो.
माझं असं आहे, मी कोणतंही समजा हे तर कोणी असं सांगेल, समजा तुम्हाला सांगतो एखादी गोष्ट जी आपल्या हातात असली, समजा मशीनमध्ये चार नट टाकले की चार निघत येतात, कोणी सांगा, पण जे निसर्गाच्या भरवशावर येणार त्या पिकाला आणून दाखवायची धमक पाहिजे.
हो. बरोबर बरोबर. नाही नाही, ते तर आहेच मग. बरोबर आहे.
ती हां
बरोबर आहे सर. बरं.
तितकी धमक लागते.
हो. बरं सर, तुम्ही गव्हाला आता काही मग खत वगैरे काही दिलं का समजा?
दिलेलं ना सुरुवातीलाच काय केलं, दोन बॅग दहा सव्वीस टाकल्या होत्या आणि पोटॅश पेरणी यंत्रातून जात नाही वरून फेकला.
हो. हो का?
आता परत झिंक सल्फेट हे फेकणार आहे परत, पुन्हा एकदा खड्डा येणार आहे.
हां हां हां.
आज आज पाणी दिलंय, त्याला फवारणी करून घ्यायची तणनाशकाची.
हां. हो.
कशामुळं की तणनाशकाची फवारणी करायची अगोदर ओलं रान पाहिजे.
हां. हां हां. बरोबर आहे.
आजच फवारणी करणार आहे.
हो. आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी एकरी पंच्याहत्तर किलो पेरला आपला गहू.
आता त्याला काय करा, संख्या वाढली ना,
हो, संख्या वाढली, खूपच संख्या आहे.
आता मग त्याला ना अन्न वाढवा ना त्याला.
त्याच्यासाठीच मी तुम्हाला कॉल केला होता की आता याला काय नियोजन करायचं बा समोरचं.
आता किती दिवस झाले त्याला?
आता बघा ना, पंधरा दिवसच्या जवळपास होते आले आता आपल्याला.
एकवीस दिवसाला पहिलं पाणी द्यावं लागेल ना.
हो.
मग ते पहिलं पाणी दिल्याच्या नंतर काय काय एकदा तणनाशक मारून घ्या.
हो.
तणनाशक मारल्याच्या नंतर दुसऱ्या पाण्याला पुन्हा एकदा मिश्र खत फेका.
बरं.
बघा तुम्हाला सुद्धा नाही आवरेज आलं काय म्हणायचं.
बरं बरं बरं.
आणि तेव्हा काय करा, एकदा फवारणी सुद्धा करा.
हां.
एखादं कीटकनाशक साधं, एक बुरशीनाशक एक घ्या.
हो. हो.
हो,
बरं सर, मिश्र खत कोणतं कोणतं घ्यायचं मग?
पंधरा पंधरा टाकलं जमतंय.
पंधरा पंधरा. बरं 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 बरं. तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ठीक.
हो हो.